होणपती दरवर्षी दरवर्षीप्रमाणे गणपती बाप्पाचं आगमन हे आपल्या मराठीच बांधवांना नाही पण आज देशामध्ये नाही जगामध्ये सगळीकडेच बाप्पाचा आनंद आणि सेवा ही दहा दिवस एक खूप आनंदाची गोष्ट आपल्या सगळ्यांसाठीच असते आणि हा खूप मोठा उत्सव आज फक्त महाराष्ट्रात नसून सगळ्याच समाजांना एकत्र करून साजरा करणारा एक असा सुंदर महोत्सव हा आहे आणि त्या दर्शनासाठी दरवर्षीप्रमाणे आजही आम्ही पुण्यामध्ये जे सगळे मानाचे गणपती आहेत आणि खडक आणि माझ्याही ज्या भागाची मी लोकप्रतिनिधी म्हणून काम करते त्या संपूर्ण भागात दर्शन घेण्याचा एक आनंद उत्सव म्हणून आज आम्ही सगळे केले काय मागणी केली बापान सुख शांती भारताला आणि जगाला सुख शांती आणि समृद्धी आणि अडचणीत आलेल्या बळीराजाला न्याय मिळवत मैदानात काल गेला होता मुंबईत विरोध करण्याचा प्रयत्न केला घडलं होतं त्यानंतर राज्याला प्रश्न आहे अरे ठीक आहे इतना तो हात बनताय ना आता एवढं मोठं आंदोलन असताना युवा मुलं असतात त्यांच्या मनात काही गोष्टी असतात आणि माझी नैतिक जबाबदारी आहे की मी एक शेवटी एक लोकप्रतिनिधी आहे त्यामुळे सगळ्यांच्या भावनांचा आदर हा मी केलाच पाहिजे त्यामुळे एखाद्या मुलाच्या काही वेदना असतील तर ते ऐकून घेणं आणि समजून घेणं आणि नुसतं समजून घेणं नाही त्याच्यातून मार्ग काढणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे त्यामुळे फार काही तिथे झालं नाही आणि एखाद्या मुलांनी हट्ट केला तर त्याच्यात गैर काय तुमची चर्चा झाली चर्चा म्हणजे काल मी जेव्हा गेले तेव्हा पाटलांना खूपच थकवाही आला होता त्याच्यामुळे ते आराम करत होते थोडक्यात चर्चा झाली मी फक्त त्यांची म्हणजे त्यांची तब्येत ठीक आहे ना डॉक्टरची सविस्तर चर्चा झाली आणि त्या भागामध्ये स्वच्छता असेल आज महाराष्ट्राच्या मायबाप जनतेतली प्रत्येक महिला आज एक भाकर त्या पोरांसाठी तिथे पाठवते आंदोलकांसाठी हीच खरं तर म्हणजे मला कौतुक वाटतं महाराष्ट्राच्या तमाम मायबाप जनतेचं की कि किती एक एखाद्याला साथ सगळे देत आहेत पण आपली लेकरं तिथे आहेत आणि त्या ता लेकरांसाठी जेवण जे असेल जे काय असेल शेतकरी आज कोण पेरू पाठवतो हो आहे कोण कोल केळी पाठवतो हो आहे अशा पद्धतीने सगळं तिथे चाललेलं आहे पण माझी मुंबई म्युन्सिपल कॉर्पोरेशन आणि महाराष्ट्राच्या सरकारला विनंती आहे की तिथली स्वच्छता तिथली शौचालय त्याच्यात थोडस लक्ष घातलं पाहिजे कारण काही खूप महत्वाचं एकीकडे पाऊस प्रचंड आहे गैरसोय आंदोलकांची होते काही ठिकाणी लाईट रात्री लावायची गरज आहे अशा काही गोष्टी आहेत त्याच्यावर सविस्तर चर्चा झाली सरकारने घेण्याची विरोधकांच्या भूमिका सरकारला हव्या आहेत त्यामुळं आणि वेळोवेळी पवार साहेबांवर प्रसिद्धी निर्माण केले जाते की मला हीच हो गंमत वाटते की एकीकडे आम्हाला संपलं संपलं म्हणून म्हणतात छोटा पक्ष छोटा पक्ष म्हणून म्हणतात आणि एवढं मोठं आंदोलन जेव्हा उभं राहतं त्याचा केंद्र शरद पवारच होतात आणि सत्ता सगळी त्यांच्याकडे अडीचशे आहेत ना त्यांचे खासदार म्हणजे दोनशे ऐंशी पैकी अडीचशे आमदार आणि तीनशे खासदार असलेला पक्ष हा परत शरद पवारांकडे वळतो हे म्हणजे खमाल आहे बाबा या सर जे आहे ते आरक्षणाचा प्रश्न तीव्र झालाय ज्यावेळेस साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस इतका तीव्र नव्हता बेरोजगारी वाढली आणि मराठा समाजाची आर्थिक परिस्थिती बिकट झाली आहे त्यामुळे हा प्रश्न आता केंद्राने सोडवावा आणि त्यासाठी राज्य सरकारने प्रयत्न सल... करावा तुम्हाला असं वाटतंय सलग पाच दहा नाही अकरा वर्ष गल्ली पासून दिल्ली पर्यंत सलग अकरा वर्ष त्यांचा सरकार आहे माझा प्रश्न असा त्यांना आहे की आपल्याला आठवत असेल की 2018 साली माननीय मुख्यमंत्र्यांचं एक भाषण आहे असेंब्लीमध्ये केलेलं आहे ज्याच्यात त्यांनी सविस्तर आरक्षणाची मागणी आणि कसं आरक्षण द्यायचं हेही ते, ते व्हिडिओ तुम्ही मी तर पाहिलाच काल बऱ्याच लोकांनी मला पाठवला तो माध्यमांनी पाहिला असेल आज ते सत्तेमध्ये आहे त्याच्यामुळे माझी विनम्र विनंती आदरणीय माननीय मुख्यमंत्री आणि त्यांच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आहे की जे सोल्युशन दोन हजार अठरामध्ये मा दे, माननीय देवेंद्रजींनी जे पर आज मध्ये मांडलं त्याची अंमलबजावणी त्यांनी करावी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आहेत त्यांच्याकडून शरद पवारांवर एक की काँग्रेसच्या सत्तेमध्ये असताना पवारांनी ही आरक्षण मर्यादा का वाढवली नाही एकनाथ शिंदेने पहिल्या आंदोलनाचं श्रेय घेतलं आंदोलन मिटवलं आरक्षण एकनाथ शिंदे आता शरद पवारांनी का दिलं नाही असा प्रश्न ही लोकशाही प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे गमत मला एवढीच गोष्टीची वाटते की आज या सगळ्याचा केंद्रबिंदू हे सध्यामध्ये ज्यांचे अडीचशे आमदार आणि तीनशे खासदार आहेत म्हणजे जे, जे काही निर्णय प्रक्रिया आज आहे ती सगळी महायुतीच आहे ना त्यांची महायुतीकडेच आहे आणि अपेक्षा सगळी शरद पवारांकडून आहे ही गंमत आहे म्हणजे मला ह्याचा अर्थ सत्तेमधल्या लोकांनीही मान्य केलं लो पाहिजे की अडीचशे त्यांचे आमदार असले तरी जेव्हा मार्ग निघायचा त्यांना शरद पवार सांगतात सरंगी पटनांनी आत्मसुद्धा केले आंदोलन ना आता सरकारच्या आणि सरंगी पटनांच्या सुद्धा हाताच्या बाहेर चालले आता आंदोलन करते जे आहेत ना शेअर मार्केटचे बिल्डिंग मध्ये घुसले शेअर बाजारात रोडवरती हाताच्या बाहेर मी कधीच मांडणार हे जबाबदार कोण आहे ह्याला ह्याला जबाबदार आत्ताचं तत्कालीन सरकार आहे सरकारला धरांगे पाटलांनी अनेक महिन्यापूर्वी त्यांना कालावधी दिला होता असं आद नाहीये की आज आज अनाऊन्स केलं आणि लगेच ते पोहोचलेले आंदोलन होणार हे सगळ्यांना अनेक महिने माहिती होत काय परिस्थिती आहे अभ्यासाला साठी वेळ दिला होता आणि माझं म्हणणं चर्चा करा मी कालही तिथे गेले तेव्हा म्हणले होते आणि मी वारंवार महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना अतिशय विनम्रपणे विनंती करते पुन्हा एकदा आज करते पुन्हा पुन्हा मी त्यांना हीच मागणी करते की सर्व पक्षीय बैठक बोलवा सगळ्यांची चर्चा करा आणि जर हा निर्णय घ्यायचा असेल तर कॅबिनेट नोट ते काल बनवू होते ते तीन दिवस वाया घालवायची गरजच नव्हती कॅबिनेट नोट बनवा अर्जंट कॅबिनेट मीटिंग बोलवा कॅबिनेट मध्ये ते पास करा असेंब्ली बोलवा असेंब्ली मध्ये चोवीस तासात पास करून टाका चर्चा करून काय प्रॉब्लेम काय आणि काय जो काय मार्ग आहे माननीय मुख्यमंत्र्यांनी विरोधी पक्ष नेता असताना मार्ग काढलाच होता त्यांची काय लाईन होती वेन देर इज अ विल मी त्यांना कोट करते माझा कोट नाही वेन देर इज अ विल इज अ वेन देर इज नो वे वेर इज रिपोर्ट आणि काय अँड कमिटी हे मी नाही बोललेले माननीय मुख्यमंत्री जेव्हा विरोधी पक्ष नेते होते तेव्हा तुमच्याच काल चॅनलवरही दाखवलेली बातमी त्याच्यामुळे माझी विनम्रपणे माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की तुम्ही विरोधी पक्ष नेता असताना तुमच्याकडे मार्ग होता असं तुम्ही म्हणत होता त्याची अंमलबजावणी लोकांनी महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने एवढा विश्वास तुमच्यावर दाखवलेला आहे अडीचशे आमदार तुमचे आहेत तीनशे खासदार तुमचे आहेत तुम्ही वॉक राज्यमंत्री आहेत ना त्यांनी फक्त निधन केले की ज्यांनी आंदोलनाला रसद पुरवली आहे त्या सगळ्यांची यादी खात्याकडे आहे ही तातडीने त्यांनी सांगितली पाहिजे गृहराज्यमंत्री हो अर्थातच लिस्ट आहे तर दाखवा चॅनलला मलाही काढू दे प्रत्येक मराठी माणसाला भारतीय हो माणसाला इच्छा आहे ना कि बाबा कोण पुरवते दे ना देशाला पाणी एक आणि दुसरी गोष्ट कि या देशामध्ये आंदोलन करायचा अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात सगळ्यांनाच दिलेला आहे बीड मध्ये एका तरुणाने आत्महत्या केली मराठा आरक्षण त्याला जबाबदार हे आ, सर तत्कालीन सरकार आहे सामाजिक केर निर्माण करतायत असे आरोग्य देवेंद्र फडणवीसांवर होत आहेत मात्र ते म्हणतात सामाजिक निर्माण करणं आमच्या तत्वात बसत नाही राजकारण म्हणूनच ऑल पार्टी मिटिंग बोलवा ना मग किती दिवस झाले एक आठवड्यापूर्वी सगळ्यांनाच माहिती होतं हे येणार आहेत सगळे मुंबईला हे वादळ ते वादळ येणार होते सगळ्यांना माहिती होतं ना मग मा माहिती असताना मग मा जर त्यांना राजकारण करायचं नव्हतं जर त्यांना कुणाची गैरसोय करायची नव्हती तर मग त्यांनी ऑल पार्टी मीटिंग असेंब्ली मी तुम्हाला प्रोसेस सांगतेय तातडीने कॅबिनेट बोलवा कॅबिनेट नोट तयार करा कॅबिनेटमध्ये पास करा त्याच्यानंतर असेंब्ली बोलवा तातडीने असेंब्ली मध्ये पास करा अंमलबजावणी करा आणि जर कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट करायचं असेल तर दिल्लीला पाठवा सात आठ सात आठ तारखेला सगळे आठ नऊ तारखेला बीजेपीचे सकट सगळे खासदार दिल्लीत आहेत कॉन्स्टिट्युशन अमेंडमेंट करायचं आहे तर स्पेशल सेशन बोलवा महिला आरक्षणासाठी बोलवलं आम्ही गेला ना सरकार सरकारने करावं तसं राज्यमंत्री पंकज भोईर म्हणतात पवार सत्तेत मराठा समाजासाठी काय केलं त्यांना मी पत्र पाठवीन त्याचं कदाचित त्यांचा अभ्यास कुठेतरी कदाचित नुसतं ग्रह का आता कटल सरकार फेल ठरलं नुसतं एकांना टार्गेट करून होणार नाही हेव्हा बघा लाल दिवा प्रायव्हेट प्लेन हेलिकॉप्टर या सगळ्या सोयी इंस्टाग्राम वरचे त्यांचे फिल्म हे सगळे काय फक्त फोटो साठी नसतात जबाबदारी जेव्हा घ्यायची असेल सर सकट सगळ्या सरकारची जबाबदारी येईल

हा पण प्रश्न येतोच ना म्हणजे मग सुरक्षितता द्यायला महाराष्ट्र सरकार कमी पडत आहे का हे मान्य केलं पाहिजे मग हे सरकार हटवा जर सरकारला चालवता येत नसेल आणि लोकांना सुरक्षित ठेवत नसेल आमच्या महिलांना जर हे सरकार प्रोटेक्शन देऊ शकत नसेल तर मग सरकार काय करते पोलिस यंत्रणा काय करते पोलिस यंत्रणा आहे ना सगळ्या बिचारे आमच्या पोलिसांच्या पण सगळ्या सुट्ट्या सरकारनी केल्या पाहिजे मग ओनरशिप घेतली पाहिजे होम मिनिस्ट्रीनी होम मिनिस्ट्री काय करते त्यांचा इंटेलिजन्स काय करते इंटेलिजन्स फेलियर आहे या सरकारचा मग या सरकारने राजीनामा द्यावा झेपत नसेल तर देवेंद्रजी काय म्हणाले होते इफ देर इज अ विल देर इज अ वे इफ देर इज अ देर इज नो वे देर इज कमिशन देर इज डिस्कशन अँड देर इज कमिटी आता काय चाललंय जे देवेंद्रजी दोन हजार अठरा मध्ये बोलले ते चाच आहे ना तोच व्हिडिओ तुम्ही काढून सरकार मध्ये म्हणजे एकनाथ शिंदे दरेगावला जातात उपमुख्यमंत्री अजित पवार पुण्यात बसतात मुख्यमंत्री मंत्रालयात बसतात एवढा मोठा जमाव आहे त्या जमाव आक्रमक होईल म्हणून कुठल्याच मंत्र्यांची हिंमत नाही होत का जरांगींशी चर्चा करण्याची कारण कमिटी का पाठवली असं सुद्धा जरांगी आता तुम्ही बघा ना काल मी गेले काल संध्याकाळी माझ्यानंतर आतापर्यंत कोण गेलय तिथे कोण गेलय का माझ्यानंतर मी काल तिथून निघाले अडीच तीन ला तीन आता गिरी वाजले अकरा सरकारच्या तर्फे कोणीतरी गेले का तिकडे का नाही कोणी गेलेलं पोलीस यंत्रणा का नाही तिथे गेलेली पोलीस यंत्रणा काय करते है? सरकार काय करतय अहो मंत्रालयाच्या दारापर्यंत तिथे सगळा गोंधळ पाहायला मिळाला आता आंदोलकांचा आंदोलन करणं अधिकार आहे हा अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सगळ्यांना दिलेला आहे पण मग त्यांची सोय काय तिथे बाथरूमचा रस्ता तुम्ही बघितला काल तुम्हाला जे तिथे रिपोर्टिंग करतायत त्यांना विचारा अतिशय घाणेडा अस्वच्छ रस्ता आहे मग बीएमसी ला मी शेवटी काल विनंती केली मी बीएमसी कमिशनरांना काल फोन करून विनंती केली ते स्वतः जातीने लक्ष घालतायत मी बीएमसी कमिशनरचे जाहीर मनपूर्वक आभार मानते कि सरकार सरकार की सरकार ऐकलं नसेल तरी काही अधिकारी अजून संवेदनशील आहेत महाराष्ट्र सरकारमध्ये हे आपलं भाग्य हे खरच आपलं भाग्य कि ते लक्ष घालताय त्या विषयांमध्ये कारण का सरकार काहीच करत नाही चर्चेला बसा ना किती दिवस झाले का नाही महाराष्ट्र सरकारमधलं कोणी आंदोलकांची बोलत आहे डायरेक्टली कोणीतरी गेलं पाहिजे पाठवा ना एक जण पाठवत नाहीये कोणी महाराष्ट्र सरकार मधला तरी व्यक्ती गेलाय का त्यांच्याशी बोलायला सत्तेमधले दोन चार आमदार गेले मला वाटत जी गेले त्यांना मी पाहिलं गेलेलं आणि हा नाही नाही सत्तेमधले सोळंकी जी गेले आणि एक ना, दोन ना, आमदार गेले पवार साहेब सुरेश दास गेले जाणार असल्याच्या देखील चर्चा येत नाही कारण मंत्र्यांनी पवार साहेबांना साकड्या घातले की तुम्ही ज्येष्ठ आहात तुम्ही जाणते आहात तुम्ही परत जरा यांची समजूत करा

का उतरावं लागतंय कारण का भुजबळ साहेब आहेत पण त्यांना हे दुर्दैव आहे की ज्येष्ठ मोठ्या नेत्याला आज न्यायासाठी साहेबांना कारण का सरकार कुणाच ऐकत नाहीये हे दुर्दैव आहे पूर्ण फेलियर आहे महाराष्ट्र सरकारचं एकीकडे गणपतीचा एवढा उत्सव चाललाय त्याच्यात केंद्राचे होम मिनिस्टर आले होते एवढं मोठं आंदोलन चाललंय प्रशासन काय करतेय महाराष्ट्र सरकारचं

त्याचा थोडासा इतिहास पहा जेव्हा पंडित जवाहरलाल नेहरू या देशाचे प्रधानमंत्री होते तेव्हा आपलं रशियाची नातं तेव्हा यू एस एस आर होतं तुमचा जन्मही झाला नसेल तेव्हा एस आर होतं त्यावेळेस आणि आपलं चायना आठवतं चायनाचं आणि आपलं नातं हे तुमच्या जन्माच्या आधीच्या गोष्टी आहेत पण भारताचं चायनाचं आणि एस आर तेव्हाचा आत्ता रशिया मी लहान होता जन्माला आले पण नव्हतं तेव्हा ज्या जुन्या गोष्टी सांगते त्यावेळीस सगळं जे पंडित जवाहरलाल नेहरूंचं त्या बाईसचं जिओ पॉलिटिक्स होतं तेच आज दिसतंय अरे का नाही बॅक टू स्क्वेअर वन ज्या जवाहरलाल नेहरूंबद्दल हे काय काय बोलले आहेत आज त्यांचीच फॉरेन पॉलिसी आज पाहतात ना हे सरकार मग सोयीप्रमाणे पंडितजींना नावं ठेवायची आणि पंडितजींनीच केलेली पॉलिसी आज ह्या भारतात दिसतेय त्यामुळे मला आश्चर्य वाटतंय कि ज्या पंडित जवाहर नेहरूंना सातत्याने अकरा वर्ष तुम्ही ज्या इंदिरा गांधींना नाव ठेवली ज्या राजीव गांधींना नाव ठेवली ज्या पंडित जवाहरलाल नेहरूंना नाव ठेवली आज म्हणजे सत्यमेव जयते आज तीच पॉलिसी इतक्या वर्षानंतर मोदी सरकारना तीच पॉलिसी आज दिसते तो फोटो बघा बोल खूप बोलका आहे तो फोटो पंडितजींचेच असे फोटो आहे आणि त्यानंतर आज मोदीजींचे